कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील रस्त्याच्या बाजूकडील अतिक्रमणाचा मुद्दा ऐरणीवर आला असताना आता नेरळ बोपेले या जिल्हा मार्गाचे काम सुरू आहे. अशात या रस्त्यावरील अतिक्रमणे नागरिकांनी स्वतःहून हटवायला सुरुवात केली आहे. प्रशासनाकडून सर्वांना अतिक्रमणाबाबत नोटीस देण्यात आल्या होत्या, त्यामुळे नागरिकांनी स्वतः ही भूमिका घेतली आहे. दरम्यान गेली 7 वर्षे या अतिक्रमणाचा मुद्दा सामाजिक कार्यकर्ते विजय हजारे यांनी लावून धरला होता. दरम्यान सार्वजनिक बांधकाम विभागाने 3 नोटिसा देऊन 8 दिवसात अनधिकृत बांधकाम काढण्यास सांगितले होते. त्यानुसार काही जणांनी अनधिकृत बांधकाम काढण्यास स्वतःच सुरुवात केली असल्याचं समजतंय. तसेच जिल्हाधिकारी रायगड व रायगड जिल्हा परिषदेची परवानगी घेऊन बांधण्यात आलेल्या बिल्डिंग्ज व बंगल्यावर तुर्तास कोणतीच कार्यवाही होणार नाही. मात्र विनापरवानगी बांधण्यात आलेली सर्व अनधिकृत बांधकामे काढण्यात येणार आहेत. Karjat Liveसाठी गणेश पवार, कर्जत.